मित्रांनो, एका मुलीच्या आयुष्याची किंमत अशी असू शकते का? फक्त हुंड्यात स्कॉर्पिओ गाडी आणि पंचवीस लाख रुपये दिले नाहीत म्हणून सासरच्या लोकांनी आपल्याच सुनेला एच I V संक्रमित इंजेक्शन टोचलं. ही घटना ऐकून तुम्हालाही धक्का बसेल, पण हे वास्तव आहे. उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील ही घटना संपूर्ण देशाला हादरवून सोडणारी आहे. चला तर सविस्तर पाहूयात या धक्कादायक प्रकाराविषयी. लग्न, दोन जीवांचं नातं, दोन कुटुंबांचं एकत्र येणं. परंतु कधी कधी हे लग्न प्रेम आणि विश्वासावर नाही तर पैशांच्या व्यवहारावर आधारलेलं असतं. सहारनपूरच्या गंगोह पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या एका तरुणीचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. तिच्या आई वडिलांनी आपल्या ऐपतीप्रमाणे हुंडा दिला, पण सासरच्या लोकांच्या अपेक्षा वेगळ्याच होत्या. लग्नानंतर काही महिने सगळं सुरळीत होतं, पण हळूहळू वास्तव बाहेर यायला लागलं. सासरच्या मंडळींच्या तोंडून हुंडा हा शब्द वारंवार ऐकू येऊ लागला. स्कॉर्पिओ गाडी कुठे आहे, पंचवीस लाख रुपये रोख कुठे आहेत, असे प्रश्न नवविवाहित तरुणाला ऐकावे लागत होते. प्रत्येक दिवस तिच्यासाठी नवा छळ घेऊन येत होता. आधी तिला मानसिक त्रास दिला गेला, नंतर शारीरिक अत्याचार देखील सुरू झाले. घरातल्या कुणीही मदत करायची हिंमत केली नाही. शेवटी एक दिवस पती आणि सासरच्या इतर लोकांनी एक अघोरी निर्णय घेतला. सुनेला एक धडा शिकवायचा. एका रात्री जेव्हा घरातील इतर माणसं झोपली होती, तिला एका खोलीत नेण्यात आलं. तिथे आधीच एक इंजेक्शन तयार ठेवलं होतं. त्याच इंजेक्शन मध्ये होतं ते एच I V संक्रमित रक्त. सासरच्या लोकांनी सुनेला पकडून जबरदस्तीने ते इंजेक्शन टोचलं. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच तिच्या मदतीला आलं नाही. काही क्षणातच तिच्या शरीराला वेदना जाणवायला लागल्या. दुसऱ्या दिवशी कसाबसा प्रयत्न करून ती आपल्या माहेरी पोहोचली. आपली आई आपल्या आई वडिलांना सगळं सांगताच त्यांनी तातडीनं तिला रुग्णालयात नेलं. तिथे डॉक्टर तिथे डॉक्टरांनी तिची चाचणी केली आणि अहवाल पाहून त्यांना धक्का बसला. ती आता एच I V संक्रमित झाली होती. या घटनेनंतर तिने गंगोह पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे सात, जो की खुनाचा प्रयत्न, आणि घरगुती हिंसाचार कायदा आणि हुंडा प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपींना अटक करण्यात आली. मित्रांनो, ही घटना समाजासाठी एक मोठा इशारा आहे. अजूनही भारतात हुंडा पद्धती प्रचलित आहे आणि त्यामुळे अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त होतात. कायद्याने हुंडा देणं घेणं दोन्ही गुन्हा आहे, पण तरीही समाजात ही विकृती अजूनही जिवंत आहे. तज्ज्ञांच्या मते हुंडा प्रतिबंधक कायद्यानुसार आरोपींना पाच वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. तसेच कलम तीनशे सात अंतर्गत खुनाचा प्रयत्न केल्यास जन्मठेपेची तरतूद आहे. परंतु या पलीकडे जाऊन समाजानेही यावर कठोर भूमिका घेतली पाहिजे.
हुंड्याच्या लोभापोटी एका तरुणीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं. कितीही कायदे असले, शिक्षा असल्या तरीही समाजात अशा घटना घडतातच, कारण दोषी लोकांना कायद्याची भीती नाही आणि समाजात अजूनही हुंडा स्वीकारला जातो. या प्रकारांना आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहायला हवं. कुठेही हुंडा मागितला जात असेल, छळ केला जात असेल तर त्वरित कायदेशीर कारवाई करावी. महिलांनी अशा अन्यायाविरोधात आवाज उठवणं आवश्यक आहे. हुंडा हुंडा द्या असं कोणीही सांगू नये आणि हुंडा घेणारे समाजात टिकू नयेत. मित्रांनो, या घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.